बाळा, मी तुझ्याजवळ आलो आहे तुला ते सुख, समाधान, आनंद आणि खूप काही आशीर्वाद देण्यासाठी. तुझ्यासाठी तो मार्ग मी उघडत आहे. त्यात तुला प्रवेश मिळताच ती समृद्धी आणि ते खूप काही सुख प्राप्त होणार आहे. होय माझ्या लेकरा, तू काळजी करणे सोड, चिंता करणे सोड, कारण तुझ्यासाठी देवाचा, परमेश्वराचा, Swami माऊलींचा मोठा आशीर्वाद आता तुझ्या दिशेने येत आहे. तू केलेली सर्व काही प्रार्थना मी स्वीकार केलेली आहे बाळा. आता तुझी पूजा व्यर्थ गेली नाही. जर तुमच्या मनात खूप काही प्रश्न येत आहेत तर त्याचे समाधान पुढील काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे. विश्वास ठेवा, आत्तापासून 24 तासात तुला खूप काही संधी अशा प्राप्त होणार आहेत की ज्याचे तू तुझ्या जीवनात अवलंब केलास तर त्याचे सोने तुला करता येणार आहे. होय बाळा, धैर्य ठेव आणि धैर्याने पुढे जा. तुला खूप काही प्राप्त आता एकदम होणार आहे, पण हळूहळू करून तुला जे हवे आहे ते सर्वच प्राप्त नक्कीच होणार आहे. यासाठी तू प्रयत्न सोडू नकोस. मला तुझ्या तुटलेल्या हृदयाचे आता जोड करायची आहे, तुला ते आनंद द्यायचे आहे. त्यामुळे तुझ्या सुटलेल्या हृदयाला तू आता आनंद प्राप्त होईल. होय बाळा, देवाचा दिव्य आशीर्वाद तुझे हे तुटलेले हृदय दुरुस्त नक्कीच करणार आहे. बाळा, तुम्ही ज्या काही आरोग्यासाठी माझ्याकडे प्रार्थना केली आहे ते तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे आणि तुम्ही पूर्वीपेक्षाही बल आणि आरोग्याने परिपूर्ण होणार आहात. विश्वासाने, आनंदाने उभे राहा. देव तुमचे स्वागत करत आहेत. देवाचे देवदूत तुमचे आता वाट पाहत आहेत. तुमच्याकडे सर्व त्यांचे आशीर्वाद पाठवत आहेत. एका नवीन अध्यायासाठी देव तुमच्यासाठी तो अध्याय उघडत आहे आणि तुम्ही त्यात प्रवेश मिळवून तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद देव तुम्हाला देऊ इच्छितात. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा देत आहे. सहमत असाल तर होय देवा, मी सज्ज आहे असे टाईप करून लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देवाला प्राप्त करण्यासाठी, देवाची अनुभूती घेण्यासाठी देवाचे नामस्मरण निरंतर सुरू ठेवा. देवाला एक क्षणही तुम्ही विसरू नका, कारण तुम्ही देवातूनच निर्माण झाला आहात. तेव्हा सर्व जीवनाचा भार तुम्ही देवावर सोपवून निश्चिंत व्हा. ते तुमच्याकरिता तुमचा करता करविता आहे.
तुमच्यासाठी योग्य आणि अयोग्य काय हे देवाखेरीज कुणालाही ठाऊक नाही. तेव्हा विश्वासाने देवाच्या शरण तुम्ही जा. देव जे तुम्हाला देत आहे ते तुम्ही आनंदाने स्वीकारा. तेव्हा तुम्ही अज्ञानात राहाल असं देवाला तुम्ही प्राप्त कराल. देव तुमचे कल्याण निश्चितच करणार आहे, यावर संपूर्णपणे विश्वास ठेवा. वेगवान गतीने देवांचे दैवी आशीर्वाद तुमच्याकडे येत आहे. ते तुमच्या कष्टाला, तुमच्या दुःखाला नष्ट करून तुम्हाला त्या जागी आनंद, उत्साह, प्रेम पाठवत आहे. जो कोणी देवाची प्रेमाची अपेक्षा करत आहे देवाकडून, त्याच्यासाठी देव ते प्रेमाचे संबंध पाठवू इच्छिता, त्याच्यासाठी ते नाते पाठवू इच्छिता, त्यात त्यांना आनंद प्राप्त होईल. देव तुम्हाला या क्षणाला सांगू इच्छिता की बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे, माझ्यावरती तू विश्वास ठेव. माझे आशीर्वाद आता तुला त्या त्रासातून होणाऱ्या अडचणीतून तुला दूर करणार आहेत. तुला आराम देखील आता मिळणार आहे. तुझ्या जवळून ते नाते तुला जे त्रासदायक होते ते सुद्धा तुझ्या जवळून दूर ठेवले जाईल. तुला जे हवे आहे ते तुझ्या मार्गात नक्कीच येत आहे बाळा. तुम्ही त्या नात्यांना सोडून द्या. तुला मान सन्मान देत नाही त्यांना तुम्ही सोडून द्या. तुझ्यावर आता माझे भरभरून प्रेमाचा वर्षाव मी करत आहे. तुझ्यावर माझा प्रेमाचा वर्षाव होत आहे बाळा. त्या नात्यांना तू दूर ठेव. ते नाते माझा आशीर्वाद म्हणून आता हे तू स्वीकार. देव म्हणतात, बाळा, तू जर फार उशीर करशील काही निर्णय घेण्यासाठी तर फार उशीर लागेल तुला तुझे आयुष्य घडवण्यासाठी. त्यामुळे तू वेळेवरती योग्य निर्णय घे आणि माझे आशीर्वाद प्राप्त कर. जर तुम्ही सहमत असाल तर Swami माझा पाठीराखा असे टाईप करून हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. Swami माऊली म्हणतात, बाळा, जर का हा माझा संदेश तू शेवटपर्यंत ऐकलास तर भाग्यवान ठरशील. तुम्ही Swami तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या संवादानंतर तुमचे जीवन कायमचे बदलणार आहे. तुमच्या जीवनात असे काही चमत्कार होतील जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित होणार आहे. तुमचे जीवन आनंदाने भरून जाणार आहे. तुम्ही कधी अपेक्षाही केली नसेल ते तुम्हाला आता मिळणार आहे. तुमचा यावर विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत पहा, भाग्यवान ठराल.
Swami माऊली म्हणतात, बाळा, माझे नामस्मरण तू सतत करत राहा, सर्वांचं मी कल्याणच करणार आहे. बघ बाळा, तुझ्या आयुष्यातील चिंतेचा, काळजीचा, दुःखाचा आजचा दिवस हा शेवटचा असं तू समज, पण त्या अगोदर हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक अशी माझी आज्ञा आहे. तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये तुला जे काही हवे आहे ते आता भरपूर प्रमाणात तुझ्यापर्यंत येणार आहे. विश्वास ठेव आणि त्या क्षणाची वाट बघ, ज्या क्षणी सर्व काही तुला न मागता न काही सांगता मिळणार आहे. बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून बघ, तुझे भाग्य आता बदलणार आहे. तू जी प्रार्थना आमच्या जवळ केली आहेस त्या तुझ्या सर्व प्रार्थना, सर्व इच्छा आता आम्ही पूर्ण करणार आहोत. काळजी करू नकोस. कधी कधी आपल्या नशिबात शक्य नसलेल्या गोष्टीच आपल्याला हव्या असतात, पण त्या गोष्टी जर मिळवायच्या असतील तर आपले स्वामींची मनापासून आपण आराधना, भक्ती, नामस्मरण करायला पाहिजे. मग बघ, तुझ्या आयुष्यात अशक्य ते शक्य करतील Swami. हाच स्वामींवरती विश्वास ठेवून लगेच Swami माऊलींना अशक्य असे काही नाही असे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Swami म्हणतात, बाळा, जेव्हा तुमच्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडायला लागतात तेव्हा तुमच्या नशिबात नसतील त्या गोष्टी सुद्धा तुम्हाला भेटायला लागतात. फक्त गरज आहे आपल्या आत्मविश्वासाची, आपल्या स्वामींवर विश्वास ठेवण्याची, सकारात्मक आणि प्रामाणिकपणे राहण्याची. Swami माऊली म्हणतात, बाळा, सकाळी सकाळी दिवसाची सुरुवात जर माझ्या नामस्मरणाने तू केलीस तर बघ तुझा दिवस किती आनंदाने जातो. बाळा, आज जो कोणी हा संदेश शेवटपर्यंत ऐकल त्याच्यावरचे अटळ संकट मी टाळणार आहे. ज्याच्याजवळ स्वच्छ मन आणि निस्वार्थी माणुसकीचे धन असेल त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणत्याही पद, पैसा किंवा प्रतिष्ठेची गरज नाही बाळा. होय बाळा, तू चुकीच्या लोकांकडे आणि चुकीच्या गोष्टींकडे अजिबात लक्ष देऊ नकोस. नेहमी चांगले विचार तू मनात आण, चांगल्या लोकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या आयुष्याची वाट प्रामाणिकपणे चालत राहा. कारण कुठले चुकीचे केलेले काम कधीही आयुष्यामध्ये प्रगतीपथावर त्यामुळे जाऊ शकत नाही. पण योग्य आणि चांगल्या प्रकारे केलेले काम आपल्याला त्या कामाचे प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. हे तुम्ही सदैव लक्षात ठेवून आपले कर्म चांगले करायला पाहिजे. आपले कर्म जर चांगले असतील तर स्वामींची साथ आपल्याला कायम भेटणार आहे. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना तुम्ही शेअर देखील करा.
Swami माऊली म्हणतात, बाळा, आपले प्रामाणिक प्रयत्न करत राहणे हेच आपल्या हातामध्ये आहे, बाकी सर्व मी सांभाळून घेत आहे. होय बाळा, तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा आता पूर्ण होणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये तुला जे काही हवे आहे ते आता भरपूर तुझ्यापर्यंत येणार आहे. फक्त तू संयम ठेव, विश्वास ठेव आणि त्या क्षणाची वाट बघ ज्या क्षणी तुझ्या आयुष्यात तुझ्या मनाप्रमाणे सर्व काही होणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये कितीही अडथळे येऊ दे, अडचणी असू दे, कितीही बिकट परिस्थिती असू दे, पण तुला घाबरायचे नाही, तुला डगमगायचे नाही. तुला माझ्यावरती विश्वास ठेवून प्रत्येक परिस्थितीमध्ये खंबीरपणे उभे राहायचे आहे, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस. होय बाळा, तुमचा संपूर्ण दिवस कसा घालवायचा आणि तुमचे आयुष्य सुद्धा हे फक्त आणि फक्त तुमच्यावरती अवलंबून आहे. नकारात्मक विचाराने की सकारात्मक विचाराने हे सर्व तुमच्या हातात आहे. सकाळपासून जर तुम्ही ठरवले की आजचा माझा दिवस खूप चांगला जाणार आहे, तर तुमचा पूर्ण दिवस हा चांगलाच जाईल. सकाळची सुरुवात जर का तू माझ्या नामस्मरणाने केली, स्वामींच्या नावाने जर सुरुवात केली, तर तुमचा संपूर्ण दिवस हा चांगलाच जाणार. बाळा, आयुष्यामध्ये चढ उतार असतात, तर आयुष्यामध्ये आपल्या अडचणी खूप असतात, पण प्रत्येक अडचणीवर मात करत माझे नामस्मरण कर. एक एक पाऊल तू पुढे टाकत राहा, तुला मार्ग आपोआप मिळत जाणार आहे. विश्वास ठेव. तुझा आत्मविश्वास जर प्रचंड असेल तर कुठलीही गोष्ट अशी आमच्यासाठी अशक्य नाही, तशीच ती तुझ्यासाठी देखील अशक्य नाही. फक्त बाळा, आत्मविश्वासाने प्रत्येक संकटावर मात करत राहा. तुला तुझ्या आयुष्यामध्ये जी तुझी स्वप्न पूर्ण करायची आहेत त्यासाठी तू जी धडपड करत आहेस, तुझी धडपड तू चालू ठेव. तुझे प्रामाणिक प्रयत्न तू चालू राहू दे. जे काही मिळवण्यासाठी तू केली आहेस, जे तू मिळवण्यासाठी अपार कष्ट करत आहेस, त्यावरती पूर्ण निष्ठेने तू काम कर. आत्मविश्वासाने प्रत्येक पाऊल पुढे टाकत राहा, यश लवकरच प्राप्त होईल. प्रत्येक गोष्टी धीराने तू कर, संयमाने घे. प्रत्येक गोष्टीमध्ये जर तू संयम ठेवला तर कुठलीही गोष्ट तुझ्यासाठी अशक्य होणार नाही. पण बाळा, घाई तू करू नकोस. घेतलेले निर्णय अतिशय चुकीचे तू करतोस. जर तू घाई केलीस तर घाईमध्ये कोणताही निर्णय तू घेऊ नको. बाळा, तुझ्या हातामध्ये अपार कष्ट करण्याची ताकद आहे. तसेच तुमच्या मुखामध्ये जर अखंड नामस्मरण असेल तर तुम्हाला कुठलीही गोष्ट तुमच्या मनामध्ये अशक्यता किंवा निगेटिव्हिटी निर्माण करणार नाही.
बाळा, तुझ्या दिवसाची सुरुवात माझ्या नामस्मरणाने कर आणि दिवसाचा शेवटही तू माझ्या नामस्मरणानेच कर. बघ तुला एक आत्मिक सुख, आत्मिक समाधान मिळतो की नाही. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामींच्या नामस्मरणाने तुम्हालाही जर हा अनुभव आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ते सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. बाजूची घंटी देखील तुम्ही दाबायला विसरू नका आणि सतत Swami माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहा. लव you God असे टाईप देखील करा. श्री स्वामी समर्थ.